तर इकडे बघा
पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लपड, पहिलं जंगट.
मित्रांनो, सप्तशृंगी मातेचं अगोदर आम्ही दर्शन घेऊ आणि त्यानंतर काही खाऊ आणि मग मजा करू. हा
ही ट्रिक आहे.
हो हो, ट्रिक बघा. तीन चार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा. आणि बघा सगळे जमलेले आहेत. तर आज आम्ही जाणार आहोत डोंगरावर, केळवणे डोंगरावर मजा करण्यासाठी. बघा अनिकेतने घेतलेला आहे बॉल आणि इकडे रुद्राक्ष बॅट घेऊन, आणि मेन प्लेअर आमचा उपेंद्र आहे. आमच्या गावात एक रील स्टार आहे मित्रांनो, तो तुम्हाला दाखवतो, अभिजित शिवकर. इकडे बघा रील स्टार वेल्डिंगचा काम करताना, आणि हा छोटा आमचा रील स्टार.
व्हिडिओ पाठवा.
नक्कीच नक्कीच.
इकडे दाखव, थोबाड दिसला पाहिजे बघ.
आणि इकडे बघा
मास्क लावता थोडा वेल्डिंगचा काम पण दाखव.
वेल्डिंगचा पण काम करतो, part part time job. Part time job करायला पाहिजे भाई काय.
पाठवा.
नक्कीच चॅनलला लाईक करा, बोल काहीतरी.
हा, लाईक करो, शेअर करो, फॉलो करो.
मात्र मित्रांनो निघालेलो आहोत आम्ही, आणि आम्ही आता चौघजण दिसतो, पण मागं आमच्या दोघे जण बाकी आहेत, ते येतात मागशी.
म्हणजे एका टीमीत तीन तीन प्लेअर यायला पाहिजे आम्हाला खेळण्यासाठी.
हां नक्कीच. तर आता आम्ही ऑन the road आहोत. तर मित्रांनो आता आम्ही डोंगरावर जाताना बघा आम्हाला खा खावायला टेम्पो भेटलेला आहे, आणि आता अरुणांना खावायला घेत आहे. आम्हाला काहीतरी आता कुरकुरे बिरकुरे घेऊन देईल.
ऐकलास?
इथे
युट्यूबला टाकलं आता तुझा सगळा टेम्पो.
होलसेलमध्ये आमच्या इथे सर्व काही भेटेल तुम्हाला.
A few moments later.
तर मित्रांनो आता आम्ही स्वीट मार्टमध्ये आलेलो आहोत, जय अंबे स्वीट मार्ट. आणि हे बघा दोघ जण आहेत सेलिंगसाठी. तर आता आम्ही इथून काहीतरी खाऊ घेणार आहोत, अं, म्हणजे थंड्या अं, काय वेफर काय म्हणजे पाहिजे ते घेऊ, आणि त्यानंतर निघू आम्ही डोंगरावर जाण्यासाठी. पॉकेट दे
कुठला व्हाईट लाल और बोल.
हा, लालवाला आम्हाला लालच फक्त. और बिस्किटा बिस्किट काय घ्यायची?
आर फता आर फमी थरफम सब घेर फेतलाय. आमच्या सोबत जोडला गेलेला आहे आर्यन कोहली ब्लॉगर. आणि हा टायर मध्ये टायर आणायला आलाय.
नाही, टायर बसवलं.
टायर बसवायला आलाय. सॉरी.
चालूच कुठे?
तर इकडे बघा, टायर बसवायला आलाय नवीन अण्णाच्या इथं. किती झालं सांग?
हा हा मराठी चित्रपट अभिनेता महेश कोठारे
किती रुपयाला तो?
हे किती रे?
आणि लक्ष्या तिकडे आतमध्ये गेलाय.
चार दोनशे सत्तर, तीनशे वीस टाक.
महेश कोठारे. महेश कोठारे सिनेमा सोडून इथं आलाय.
स्वीट मध्ये काम करा.
हे बघा समोसे, गरमागरम समोसे झालेले आहेत. आणि दोघं जण आता आम्हाला अठरा समोसे पॅक करतात.
वीस देतील दोन.
आणि चटणी, लाल चटणी, अरे चटणी, <laughs> समोसे,
चटणी तिखट गोळा समोसा नाही, एक एक गोळा.
खुशबू, जलेबी भी आ गए. तर आता चला निघालेलो आहोत. इकडे बघा साईबाबाचं मंदिर. आणि आता आम्ही थेट इथून त्या डोंगरावर जाणार आहोत. आणि आमचे राहिलेले दोन बाकी पार्टनर पण आलेले आहेत.
ते मजुरांच्या पोरे बघतो बघा. ते बघ.
आम्ही घरा विसरलेलो.
हे आता यांना समोसे वाटा.
सांगा आम्ही आता बघा आम्ही तल्यावर आलेलो आहोत आणि हे पवायला आली पोरा.
अरे तो तिथे तरी तोंड फिरवतात.
हा बघा छोटा पॅकेट बडा धमाका. मित्रांनो आता थोडा पुढे आलेलो आहोत आम्ही आणि आता गावदेवीच्या मंदिराजवळून आम्ही जाणार आहोत तिकडे डोंगरावर. गावदेवी भवानी माते की. तर हा बघा गावदेवीचं मंदिर. चला आता देवळात जाऊ, अगोदर आपण पाया पडू इथे आणि त्यानंतर डोंगरावर जाऊ आणि जाऊ त्यानंतर डोंगरावर. तर चला गावदेवी भवानी माते की. आई माऊलीचा उदो उदो.
मित्रांनो, आता आमचा खूप मोठा पचका झालेला आहे, कारण आम्ही जो थम्सअप घेतला होता आम्हाला पिण्यासाठी तोच विसरलेलो आहोत स्वीटमध्ये आणि तो आणण्यासाठी गेलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही इथं थांबलो आता थोडा. इथे आता क्रिकेटसाठी खेळू, ते क्रिकेट खेळू आता आणि तो आल्यानंतर आम्ही जाऊ.
A few moments later.
तर इकडे बघा, आता पहिला गडी गारद झालेला आहे, बॉल टाकताना पडला.
आणि अशा प्रकारे पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा, साडेसाती नाट नष्टर पनवती विघ्न अपशकुन लचांड लटांबर, पहिलं लपड, पहिलं झेंगट पाठीमाग, पहिलाच मुतखडा बाजूला.
अरे माझेच व्हिडिओ काढते मी.
मित्रांनो, तुम्ही केळवणे गाव बघितलं असेल आणि गावातली शेतांची हिरवळ बघा. पाऊस आणि अ, फिरायला डोंगरावर. यहाँ पे आप देख सकते हैं हम आ, बड़े जंगल में जाते हुए. इधर देखिए पानी है, यहाँ पे हम बाद में आएंगे, लेकिन देखिए जंगल में से मैन वर्सेस वाइल्ड. यहाँ पे हम आज के दिन की सरवाइव करने के लिए लेके जा रहे हैं समोसे, कुछ चकलियाँ और पानी की बोतल और ठंडा. और इधर देख सकते हैं आप कैसा जंगल है. और आज की सैर हो गया हमारी दोस्तों. आ, ऊपर हम जाने वाले हैं पहाड़ पे. पिछली बार यहाँ पे हमने वीडियो निकाली थी. और देखिए एक बढ़िया नज़ारा देखते हुए. आणि सर्वजण चाललेलो वर. आणि वर्षी खूप चांगला नजारा दिसतो. हे बघा, सहा जणांना सात पेढे, म्हणजे एकावर मला वाटतं सहा जणांचा डोला असेल. आणि हा बघा इकडे मेन डोला आहे. मित्रांनो, आता पोहोचलेलो होतो मी मंदिराजवळ. हा बघा.
मंदिर अगोदर इथे पाया पडू, त्यानंतर काही खाऊ आणि मग मजा करू. बघा मित्रांनो, सप्तशृंगी मातेचं अगोदर आम्ही दर्शन घेऊ आणि त्यानंतर काही खाऊ आणि मग मजा करू. मित्रांनो, इकडे बघा श्री सद्गुरू आश्रम बाबा यांचे फ्रेम लावलेले आहे इथे. आणि हा घड्याळ बघा मित्रांनो, एस एस सी बॅच दोन हजार पाच या ग्रुपने दिलेला आहे. म्हणजे खूप मदत करतात गावातले मुलं. आणि इकडे पण आहेत गणपती बाप्पा. मित्रांनो, आता मात्र सप्तशृंगी मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि जाऊ कुठेतरी जागा बघू आणि नाश्ता करू. एक स्पॉट पकडलेला आहे आणि ते आता नाश्ता करू. पहिल्यांदा आम्ही समोसे खाऊ. प्रत्येकाच्या प्रत्येकाला खाण्यासाठी तीन तीन समोसे.
एक तेरा ए समोसा.
आणि हा बघा, याच्या तोंडात लाल आलेले आहे. आ.
कधी आपण सहा जण आहोत ना?
समोसे वाटप. एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून अनिकेत ठाकूर यांच्याकडून आम्हाला समोसे वाटप होताना, पण ते त्यांच्या पैशाचे नाही, ते सगळ्यांच्या पैशाचे आहेत.
या चला.
तर मित्रांनो, आता समोसे खाण्यासाठी घेतलेले आहेत आम्ही आणि समोसे खावा द्या. चटणी एकदम मस्त लागते, लाल चटणी, गोड चटणी आणि समोसा. तर मित्रांनो, इकडे बघा भाईचारा ऑन टॉप. हे उसाडाला आले पोरे, पबजी खेळत होते इथं. यांना बाकी काय जमत नाही, दिवसभर पबजी खेळताना.
सबस्क्राईब करा तुम्ही, बाकी सगळं आम्ही बघू. सबस्क्राईब करा आमच्या गौरव पाटील ब्लॉग्सला.
ओके मध्ये कृपालू हा पंढरीनाथ. रामकृष्ण हरी. मित्रांनो, आता आम्ही खेळायला सुरुवात केलेली आहे क्रिकेट अंडर आर्म. आणि हा बघा उत्कृष्ट चेंडू मारलेला होता, पण अनिकेतच्या हातात गेला. उपेंद्र गोलंदाजीसाठी, बॅटिंगसाठी रुद्राक्ष. टॅप शॉट आणि हा एक रन. टमावर बॅट मारली, धावताना टमावर बॅट मारली की आऊट असतंय.
मग मग
तर आता भांडणा करून आमच्याकडे आऊट घेतलेला आहे.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
दोन हजार चोवीस पंचवीस एस एस सी बॅचवर खेळायला आलेला आहे क्रिकेट आमच्यासोबत.
गण्या गण्या भांडा काय करतस?
कमी यायचे ना.
चौका. तर आरफाचा आरफा मी आरफावाला घेर पेटलेला आरफा आहे आणि आरफाचा चर पकली घेर पेटली आणि शेर फेजवान खार खाऊ आणि नरफंतर आम्ही पर फवाला चार पाहू. तर आता कावलं आलेलं आहे बघा.
हा हा
आणि हे बघा स्वतः खावाचा सोडून त्यांना खावायला घालतात.
खूप छान वाटतोय कावल्याला तर.
खूप छान वाटतंय.
चार पला पंच चार पला पंच चार पंच चार चार चुंग चांग चिंग चांग चुंग चांग.
ओ
बोटा चूक एकदा बेगम भाभी.
डिंगला. मित्रांनो आता आमचं खाऊन झालेलं आहे, खेळून पण झालेलं आहे आणि आता जाणार आहोत आम्ही पोहायला.
चल पोहायला
तर पोहायला जाऊया स्विमिंग पूलमध्ये.
स्विमिंग पूल मध्ये. आमच्या गावाचा सुप्रसिद्ध स्विमिंग पूल म्हणजे तेरा
तर मित्रांनो हा जो माणूस आहे ना नमेश, हा गेल्या वर्षी पण आपल्याला भेटला होता डोंगरावर आणि यांना उठाबशा घालायला लावलेला आपण, पण आज काय यांच्यासोबत खेळायला नाही भेटला आपल्याला.
आम्ही खेळतोय. ह्यो आता गुलाबजाम चारशे.
हे बघा वागेश्वरकर गेला खेळायला इकडे चारशे वर्ष मॅच लावल्या.
मला उतर माझी रबकन महिला
तर आता मात्र इकडून मित्रांनो आम्ही चाललेलो छोटा धबधबा इकडं.
सूत्रातून आम्हाला कळलेला आहे.
सूत्रांकडून रुद्र रुद्राक्ष पाटी सूत्र.
हे विराट थांब आमच्या सोबत,
तो आलता हिरो आणि हिरोईन जवळ आलता तेव्हा तो फोटो
थांब थांब.
तर मित्रांनो हा बघा हा छोटासा एक धबधबा आहे आणि इथून आम्ही आता खाली उतरणार आहोत. बघा.
ठीक है, ऐसे बस ठीक है, ये ठीक है.
हा
ये मायना लक्ष दे, ये ठीक है.
हो हो ट्रिक बघा, इकडे पाणी अडकवतंय आणि त्यानंतर
टेक्नोलॉजी
खाली सोडतंय. आणि हा बघा आमचा एक जण भिजायला तिथं तयार आहे आणि ह्यो बांध बांध घातलाय याने. तर हा आहे धबधबा.
मित्रांनो, ही बघा छोटासा खेकडा. हा बघा मित्रांनो, एक मी छोटासा खेकडा पकडलेला आहे. त्याला आता आपण इथून सोडू. आणि हा काय हा एक खेकडा, खूप खेकडे आहे त्याच्यात. हा बघ. तर हा बघा मित्रांनो, एक जनावर आहे, दगडात लपलेला आहे तो.
तुम्ही काय चालू आता ते गेलं काय वीरेंद्रचं
कुठला आहे कोणालाच माहीत नाही, पण पाण्यातलाच आहे तो, कारण पाण्यात आहे.
रोज की बाहेर आहे. काठी मार, काठी मार गौरव.
काय डोचकी बाहेर आहे, काय माहित नाही.
पानशेट नाही, पानशेट नाही.
चला पाच म्हणजे गौरव दादाचा व्लॉगचा सब सबस्क्राईब.
जाऊ जाऊ.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर आमचं जावई आलेलं आहे, पाहून बिवून आलेलं.
नाही पाहून अजून
हो काय श्री श्री जिम बॉय
आता होतं कुठं बावल गेलं तुझं
करण आमच्या ग्रुपचा मेन मेंबर.
डिंगला गनिया.
चाललो.
चालू चालू.
मोबाईल साफ भिजवला आहे पोराची. धन्यवाद बाबा.
हॅलो, काय काय डोंगरावर आहे वरती.
हे बघा बॅट घेऊन आलाय.
गणपती विसर्जनाला आलेला आहे. हे धर रे धर,
मग जिंकलास तूच.
हे धरा.
हो
हे कोणची रो बॅटी
उपेंद्राला आमच्या फोन आलाय.
का काय आला? स्वस्तिक ना, स्वस्तिक घर, स्वस्तिक घर असेल.
दादा तरी बोल बोल बोलतो पकडला.
नाही, आता इकडे आम्ही डोंगरावर, तिकडे नाही जावाल बरोबर.
तर मित्रांनो, आता आम्ही पाण्यात उडी टाकणार आहोत.
तुझा काय गेला?
मना का पावता नाही, याला पावता येते, पण उडी टाकणार आहोत दोघं जण.
अरे नाही मी इथं
रेडी?
हा रेडी.
अरे अरे असं कर.
दोन बोलाच्या आत सगळे बाहेर निघालो बुवा.
तो हाल विलाय.
अड्या
ए नको जाऊ, ए नको.
अरे हाल पाहिजे ना.
एक दोन चार
तीन चार.
याने सगळी वाट लावली गौरव.
काय वाट लावली आणि तू सांगू शकतोस का मला?
येऊ उघडा होता ना एक दोन
न वल्ला
आणि वल्ला.
तर मित्रांनो, माझ्या आता पायाला वल आलेला आहे आणि जाम दुखतंय आणि आमचा पोहून पण आता झालेला आहे. तरी पण इकडे बघा हे पोहत आहेत, पण आमचा मात्र पोहून झालेला आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहोत थोड्या वेळात.
हे कोणतं दहा रुपये पडलं? कोणतं दहा रुपये पडलं काय?
तर मित्रांनो, आता आम्ही राहिलेल्या आमच्या चकल्या कुत्रीला देत आहोत.
लग दे बघू ईशा कमी ना मुरी मारी,
बघा,
ईशा मी कमी ना मुरी मारी.
भुकेलेली आहे
मार
काय इज्जत
कुत्री.
बघू,
झालं नाही बसत.
मार बस भाऊ जा. ही तो बस पडला.
ही पडला आणि आणि ते थोडा एक छोटा अपघात झालेला आहे. गडी दुसरा गडी करत
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
पडला नाही तू उडी मारत धावत जाऊन
उडी मारायला गेलेला आणि हा डॅमेज झालेला आहे, पीस
लागलेला आहे, लागलेला आहे.
बरोबर.
डॅमेज झाला,
लाशीवरी कधी खावाचीच नाही. जो परसू मस्त असं आपटतंय.
सरळ झाले नाही.
पाहिलं लागली बाय.
गडी डॅमेज झाला. आणि हा बघा, पंछी बनू उडता फिरू मस्त गगन में.
मग माझी बारी
आणि हा सैराट यो बघा,
का ते लात मारशे ढोबा राहू.
आप्पा आप्पा उरी
त्याचा माझ्यावर डोला वाटते.
पवायला शिकलू गो, पवायला शिकलू गो बच्चा, पवायला शिकलू गो.
आता माझी बरं सूर बघा बघू शकतो तुम्ही.
आप्पा उडी मारा.
सूर बाबा.
माने यो
हे ते आप्पा उडी मारून आले.
चल का चला चला ये
हे मोठी पाटा पाटा खा.
पाटा का निघत पाटा का रे
पाटा कसला पाटा ते.
तर आता बघा झाडावर उडी टाकणार आहे एवढ्या उंचावरून. बघा किती वर चढलेला आहे. हा टाक.
सो गाइस, अभी आप सब जा रहे हैं, हमारा ब्लॉग पूरा हो चुका है. बहुत मस्ती किया हमने और देखिए सब भीगे हुए हैं. ये देखिए ऊपर पानी, बहुत फुल एंजॉय किया हम लोगों ने, बहुत मतलब बहुत एंजॉय किया है. इतना ही किसी को बता नहीं सकते. देखिए आप सब रेस्ट हो रहा है, पानी भी नहीं पी रहे, सब थक गए तैर तैर के. जिन लोगों को तैरना नहीं आता वो तैरना सीख गए.
जैसे की हाँ, जैसे की गौरव पाटील, जैसे की
ये बंदा ये बंदा बहुत एंजॉय किया आज. ये बंदा भी बहुत सीखने सीखने सिखाने के लिए. आणि आता आम्ही पोहून वगैरे चाललेलो आहोत.
सांगा ना सोन्या.
तुम्ही बघू शकता. आता मस्तपैकी आम्ही <clears throat> फुल एन्जॉय केलेला आहे बघा, बॅटी बिटी घेऊन गेलो होतो. आणि या साईडचा नजारा बघा, संध्याकाळ झालेली आहे, सायंकाळ झालेली आहे आणि हा संध्याकाळचा व्ह्यू एकदम शांतता. हा डोंगराकडचा भाग.
वाव.
कुठली मजा असेल तर पूर्ण गावाकडेच. ही पायवाट आहे आणि आमचा अलीकडे दिसतो तो गाव.
हम्म पाणी काय आलं?
डोंगर पाणी झाकण भरवलं त्याचा.
पाणी
हा आमचा डोंगराचा व्ह्यू. आणि गाईज तुम्ही बघू शकता, फोन पण आम्ही आलेलो आहोत, फुल एन्जॉय केलेला आहे आम्ही सगळ्यांनी.
ए, पाणी म्हणजे काय? आणि चॅनल बोल पुढे बोल सबस्क्राईब.
तुम्ही आमची पूर्ण व्हिडिओ बघा, फार सुंदर व्हिडिओ आलेले आहे. खूप मजा केली आम्ही, मस्ती केलेली आहे. आणि आता फोन घेऊन आम्ही चाललेलो आहोत घराकडे.
तुम्हाला आपला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा
आणि मित्रा मैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब होऊ दे.
अशाच अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपला
आताच गौरव पाटील ब्लॉगला ब्लॉगच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपली व्हिडिओ व्हायरल होऊ दे.
असा टच करा.
खूप सुंदर आपल्या व्हिडिओ झालेले आहेत, तर चॅनल आपले सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सॉरी सॉरी सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा म्हणजे घंटा दाबा आणि व्हिडिओला आपल्या लाईक करायला विसरू नका, शेअर करा.
हजार सबस्क्राईब बोल.
तर व्हिडिओ आवडले असेल, कुठला पॉईंट आवडला असेल तर त्याच्यावरती कमेंट करा. बस चला, धन्यवाद. आणि आज आमचा इथे व्लॉग आम्ही संपवतोय.
ए हजार सबस्क्राईबर करा बोल.
लवकरच आपले हजार सबस्क्राईब होणार आहेत, तेव्हा गावामध्ये मटण वाटणार सगळ्यांना, सगळ्यांना मटण, ते पण मटण म्हणजे हॉटेल भाग्यश्रीवाल्यांचे बकरे आणणार आमका आपल्यासाठी.